राम राम मंडळी, जय श्रीराम, सत श्री अकाल. मित्रांनो, सव्वीस जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही विचार करा, एखाद्या गोष्टीचा जर विरोधी दिन साजरा करण्याची वेळ येत आहे म्हणजे त्या पदार्थाचे दुष्परिणाम किती आहेत आणि त्याचं घेण्याचं प्रमाण किती वाढलं आहे. याच अनुषंगाने आज नाशिक पोलीस आयुक्तालयच्या वतीने आदरणीय आयुक्त साहेब कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जनजागृतीपर सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि त्याचप्रमाणे आमच्या नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनची टीम आज पथनाट्याद्वारे यावरती जनजागृती करत आहेत. अंमली पदार्थ किती घातक असतात, त्याचे दुष्परिणाम किती महाघातक असतात आणि ते वेळीच थांबलं नाही तर किती आत्मघातक ठरू शकतं, हे आम्ही एका पथनाट्याद्वारे सादर करत आहोत. तर ऐका मंडळी, आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य सादर करत आहोत पथनाट्य अंमली पदार्थाची आयुष्याची अंमली पदार्थाची आयुष्याची अरे रे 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 रे, काय मी करू देवा रे देवा, अबाबाबाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो
नशा, दुर्दशा, नशा, दुर्दशा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो. अरे पण कशाचा विंचू चावला?
अरे अरे अरे, व्यसनाचा विंचू चावला.
हो हो.
हो हो, घराघरात, गावागावात, शहरात, गल्ली बोळीत सगळीकडे या व्यसनाच्या अजगराने विळखा घातलाय, विळखा. चला तर मग बघूया.
जमूरे खुद ही मारेगा,
जी उस्ताद, जी उस्ताद.
नाच के दिखाएगा.
नहीं उस्ताद, आज मेरा मन नहीं है नाचने का.
क्यों, क्या हुआ? क्यों, क्या हुआ?
आज मेरा मन बहुत खराब हो रहा है.
तुम्हारे
आपको पता नहीं है ये अपने देश में आजकल क्या हो रहा है, आजकल की नौजवान पीढ़ी को क्या हो गया है उस्ताद.
क्या हो गया इनको?
उस्ताद मैं बंदर होके सब जानता हूँ, आप आदमी होके जानते नहीं हो.
नहीं पता, नहीं पता, तुम बताओ.
आप टीवी भी, भी नहीं देखते क्या?
नहीं देखा.
तो जाओ जाके देखो टीवी.
आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थिनीच्या दप्तरात सापडले ई सिगारेट. शिक्षकांनी पालकांना कळविताच विद्यार्थिनीचा शाळेच्या पहिल्या मजल्यावरून आत्महत्येचा प्रयत्न.
रेल्वे स्टेशनवर पोलिसांना अंमली पदार्थांचा मोठा साठा सापडला.
पुण्याच्या पबमध्ये अल्पवयीन मुलींना ड्रग्ज घेताना पकडले.
नाशिकमध्ये एम डी ड्रग्सचा कारखाना पोलिसांनी केला उद्ध्वस्त.
विमानतळावर तीन कोटीचे ड्रग्ज साठा पोलिसांनी केला जप्त.
राज्यात तंबाखूजन्य पदार्थांच्या बंदीवर पदार्थांच्या विक्रीवर बंदी असतानाही एक लाख चाळीस हजाराचा साठा जप्त केला.
सार्वजनिक ठिकाणी दोन अल्पवयीन मुलांना अंमली पदार्थांसह पोलिसांनी पकडले रंगेहात.
पुण्यातील बिल्डरच्या मुलाने रस्त्यावर जाताना अंमली पदार्थ सेवन करून ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये तरुण तरुणीला चिरडले.
बघितलं बघितलं मित्रांनो, शी शी, लाज वाटते हो या गोष्टीची. काय चाललंय या स्वतंत्र भारतात? हे कुठेतरी थांबलंच पाहिजे.
Scene one.
Sine cos theta sine cos theta. अरे काय यार, हे लक्षातच राहत नाही माझ्या.
काय आलं घ्यायला?
काय काय
अय, राजा,
काय रे?
अरे
अरे काय झालं तुला?
अरे कालपासून सायन्स कॉस थिटा चाललाय ना.
कसं लक्षात राहील हे काय? अरे बरं झालं तू आला यार, त्याच्याशिवाय नाही जमणार.
फोन का बरं केला फोन?
हा, वाटलंच वाटलंच
हा?
अरे हे नाही लक्षात राहत माझ्या, मला त्याच्याशिवाय नाही होणार,
वाटलंच हा वाटलंच मला. थांब, मी तुझ्या तुझ्या सायन्स कॉस थिटावर इलाज देते.
बघ काय थांब थांब दोन
म्हणूनच तर बोलवलं तुला.
हा, माहिती आहे ना मला. एक आजचं आहे का आपलं?
अय, जास्त जास्त दोन दोन दोन.
तुला पण का? अरे बस का.
दे दे, त्याच्याशिवाय माझं
यांनी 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 सवय लावली.
हा, घे घे सायन्स कॉस थिटा.
पाठांतर होणारच नाही.
आता चांगला डोक्यात घुसल, घे. हम्म.
गुटखा तंबाखूच्या पिचकारीने
भिंती झाल्या लाल,
तोंडात त्यांच्या नेहमी असतो अरे रे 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 रे, काय मी करू?
खूप सारा माल. विंचू चावला, विंचू चावला,
देवा रे देवा, आ बाबा बाबा बाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
Scene two.
अगं ती बोलू ए चल ना ग, येते ना तू, ये ना.
मग येते ना.
अगं मग त्याचं नाही का आज सरप्राईज होतं काहीतरी. तो राजा नाही का आपला, त्याचा काहीतरी आता उद्या वाढदिवस आहे त्याचा.
हा हो,
आज बोलला मी तुला सरप्राईज आणतो काहीतरी. कुठं राहिला पण हा?
पार्टी राहील मग. काय काय
ए ए पिंकी, कुठे आहे तुम्ही?
काय माहिती तो काहीतरी.
अरे केव्हाची वाट पाहतो तुमची.
अरे तुझीच वाट पाहतो.
काय
काय सरप्राईज एकदम?
अरे सरप्राईज म्हणजे काय? अरे मी आज पावडर आणली, पावडर.
Happy birthday, happy birthday,
अरे
ए तोंडाला लावायची powder.
happy birthday, birthday.
तोंडाला लावायची नाही, तोंडाला लावायची नाही.
नाही तर
पावडर आणली आहे, स्वर्गात पोचाल तुम्ही.
काय सांगतो?
अरे विश्वास ठेवा माझ्यावर, घ्या तर खरी.
हा,
अरे पावडर एकच असते ना, ही
अरे
तोंडावर लावायची
कोणती?
तू बघ तर खरी जरा थोडं.
मी लावली पण मी लावली.
का कपडे धुवायची? कपडे धुवायची
अरे ही पावडर फक्त सुंगायची, माझ्यावर विश्वास ठेवा.
नाही मान नको नको नको
हे नक्की का नको भो.
अरे घे, काय होत
हे सवय
होय नको.
काय होणार नाही.
काय आणखीन काय बरं तुझ्या भरोशा.
हो घे.
हा
पहिली वेळ म्हणून असं होतं, काय होणार नाही. पहिली वेळ म्हणून असं होतं, आता काय होणार नाही.
नाही, आपला दोस्त बोलतो ना.
मला कसं तरी होत,
हा
एक नंबर भारी राजा, भारी काम केलं.
हा
एक नंबर.
कसं तरी होतंय मला.
दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम.
पाहिलं ही पाहिलं ही आजकालची तरुण पिढी. आई वडील पोटाला चिमटा काढून यांना शिक्षणासाठी बाहेर गावी पाठवतात आणि हे असली थेरं करतात बाहेर राहून. शी, लाज वाटते यांना मुलं म्हणायची सुद्धा.
अरे रे रे रे, काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
देवा रे देवा, बाबा बाबा बाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
Scene three.
हे अगं चल चल ना पार्टी ना. आता तर काल नाही का वाढदिवस आज राजाचा, आज तो आज आज पार्टी, एकदम भारी पार्टी, एकदम भारी पार्टी. कुठे गेला तो?
ए, अरे झाली का तयारी तुमची? मी एवढं काल सांगू नाही तुम्ही.
अरे काय
मी माझं काम पूर्ण केलंय, मी आणलंय अरे, एकदम भारी खंबा आणलाय.
पार्टी. हा, मला वाटलं.
तुझ्याकडे चकना आहे का?
थांब.
ग्लास आहे का?
नेहमीप्रमाणे आपल्याकडे ग्लास.
बघ आपल्याकडे.
हे घे.
दे सगळ्यांना.
घे हा ग्लास, हे घे. चला.
ठीक आहे.
Happy birthday.
मला ते गाणं आठवलं बघ आता, तो घुट मुझे पिला दे शराबी,
देख फिर होता है क्या,
बालमा.
अरे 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 अरे.
दिवस गेले, रात्र गेले, महिने गेले, वर्ष गेले, तरी देखील दिवसेंदिवस हे मादक पदार्थांचं सेवन वाढतच चाललंय. काय होईल या तरुणाईचं, काय होईल या पिढीचं?
अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
अरे रे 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 रे, काय मी करू? देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
Scene four.
कुठे गेले ते? कुठे गेले हे सक- सारा सकाळचे? ना जेवण ना खावण, यांना तर काही मुलाबाळांची कशाचीच फिकर नाही, बायकोची कदर नाही. जाऊन बसले असतील नेहमीप्रमाणे त्या अड्ड्यावर मित्रांसोबत.
ए, सुमन,
काय खरंच नको हे जीवन बाबा.
ए सुमन, पैसे दे ना.
अहो, काय हे?
मला पैसे दे ना.
अहो, ही वेळ काय याची?
अरे मला पैसे दे ना, मला खूप त्रास होतोय ग.
अहो, कशाला पाहिजे पैसे?
अरे मला दारू प्यायची, मला पैसे दे ना तू, मला खूप त्रास होतो, माझ्या पोटामध्ये किडे वळवळ करतात.
अहो, कुठून आणू मी? अहो, कुठून आणू मी पैसे?
तू हे भांडे विक पाहिजे तर मला पैसे दे ना तू.
अहो, घरामध्ये आज पोरांची फी भरायला पैसे नाही.
मला मग?
अहो ऐका, अहो तुम्ही ऐका हो, असं काय करता?
ऐक, मग? मग हे मंगळसूत्र दे मला.
अहो, काय बोलताय तुम्ही?
काय मी काय करू?
लाज वाटते का तुम्हाला?
मला पैसे दे.
अहो, काय बोलताय तुम्ही असं?
मग तू तुझ्या बापाकडून आण पाहिजे तर.
अहो, माझा बाप नाही का गेला? अरे बापरे, काय झालं? रक्ताची उलटी! बापरे बापरे, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स!
Scene five.
ए आई, ए आई, मला पैसे दे ना.
काय ग? मी इकडे. तुला कशाला पाहिजे पैसे?
मला दे ना पैसे, मला दे ना पैसे.
नाही, माझ्याकडे पैसे नाहीये. अगं माझ्याकडे पैसे नाहीये, तुला कशाला हवे?
मला कसं तरी होतं, अंगात किडे वळवळतात माझ्या.
काय झालंय तुला? अगं अहो काय झालं तुला?
आई पैसे दे, बांगड्या दे, बांगड्या दे, आई बांगड्या दे मला.
ए अगं ए काय करते तू? तू काय बापरे, तू हॉस्टेलवर जाऊन काय व्यसन लागलंय का तुला?
मला कसं तरी होतं.
तू काहीतरी बापरे, तू काय लपवते का माझ्यापासून?
नाही काही नाही, मला पावडर पावडर पाहिजे, मला मला पावडर पाहिजे.
कसली पावडर पाहिजे तुला? अहो अहो डॉक्टर Doctor doctor.
आई, आई, आई.
ट्याव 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 ट्याव.
Scene six.
Doctor, doctor सांगा ना यांचे रिपोर्ट काय, प्लीज डॉक्टर, डॉक्टर प्लीज.
ताई, ताई जरा शांत व्हा, शांत शांत व्हा, शांत व्हा.
हो
सिस्टर, ब्लड अरेंज करा लवकर.
डॉक्टर, आधी सांगा ना यांचे रिपोर्ट हे बरे होतील का डॉक्टर?
ताई, ताई तुम्ही ऐकून घ्या.
प्लीज डॉक्टर प्लीज.
हे बघा, अति दारू, ताई ताई शांत व्हा.
अहो आमचे छोट लहान लहान मुलं आहे डॉक्टर प्लीज.
अति दारू पिल्याने तुमच्या मिस्टरांचं लिव्हर पूर्णपणे डॅमेज झाले.
डॉक्टर डॉक्टर बरे होतील का ते? बरे होतील का डॉक्टर?
हो, आमचे प्रयत्न चालू आहे, आमचे प्रयत्न चालू आहे.
प्लीज काही करावं डॉक्टर प्लीज.
आमच्या तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवा, वेळ लागेल या गोष्टीला, जरा शांत व्हा.
ताई ताई माझ्या मुलीला काल तुमच्याकडे ऍडमिट केलं होतं, तिला बरं आहे का आता? कशी आहे ती?
हो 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 ताई, तिला आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात हो आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात ऍडमिट केलेले.
ताई तिला फार त्रास होतोय हो.
आता तुम्हाला थोडंसं धीरानं घ्यावं लागेल ताई.
ताई मला जाऊ दे ना, तिला भेटू, मी भेटू का तिला?
नाही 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 ताई, तुम्हाला इमोशनल होऊन चालणार नाही.
प्लीज मला भेटू द्या ना ताई, मला भेटू द्या ना.
तिला अजून तीन महिने तरी तुम्हाला भेटता येणार नाही.
ताई ती बरी होईल का?
त्यामुळे आम्ही आमच्याकडून ब- पुष्कळ प्रयत्न करतोय. बाकी यापुढे तुम्हालाच काळजी घ्यायची आणि यापुढे असं परत होणार नाही याची तुम्हाला लक्ष ठेवलं पाहिजे.
अरे देवा.
बघितलं मित्रांनो, बघितलं काय होतं? हा, या अंमली पदार्थाच्या सेवनाने काय होतं? फक्त ट्राय कर, ट्राय कर म्हणता म्हणता हे व्यसन कसं लागतं. आणि बघा हो, liver cirrhosis, C A lung, pancreatitis, oral cancer अशा महाभयानक आजारांना तोंड द्यावं लागतं. मनोरुग्ण होतं, मानसिक स्वास्थ्य बिघडतं, सर्व कुटुंब डिस्टर्ब होतं, शिक्षण थांबतं, नोकरीपासून बडतर्फ केलं जातं, चोऱ्यामाऱ्या वाढतात, गुन्हेगारी वाढते आणि ड्रंक अँड ड्राईव्हमुळे तर अक्षरशः अपघातामध्ये कधीतरी हात पाय गमावून बसतात, कधी काळी प्राण गमावून बसतात. आणि हो, कधी काळी नैराश्य येतं आणि काय होतं, उपासमारीची वेळ येते आणि आत्महत्येसारख्या टोकाचं पाऊल उचलावं लागतं, पाऊल उचलावं लागतं. मित्रांनो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आयुष्य हे इतकं सुंदर आहे, देवाने इतकं छान आयुष्य दिलंय, हे आयुष्य आपण जगायला शिकलं पाहिजे. या मादक पदार्थांना बाजूला ठेवलं पाहिजे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, सकस आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे, आपले सकारात्मक विचार असले पाहिजे. मादक पदार्थांमुळे शेवटी काय होतं, आयुष्याची दुर्दशा. Say no to drugs. Yes to life. No to drugs. Everyone say no to drugs. Yes to life. No to drugs. Yes to life. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.